फाशीवरील अत्याचाराला आळा घालण्याकरिता कठोर कायदा करण्याची आवश्यकता, मानव सुरक्षा व ग्राहक रक्षक समिती उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश तांबडे यांची शासनाकडे मागणी. याबाबत एम व्ही न्यूज चॅनलचे महाराष्ट्र राज्य ब्युरो चीफ व रेड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधी प्रकाश तांबडे यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार देशातील विविध राज्यात घडत असलेल्या महिला, तरुणी व चिमुकलीवर बलात्कारच्या घटनांना आळा घालण्याकरिता नराधमाला फाशीची शिक्षा करावी अशी मागणी करून कोलकाता येथे डॉक्टर महिलावर अत्याचार व तिची निर्घृण हत्या तसेच महाराष्ट्रातील बेलापूर येथील बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार सारख्या घटनेला आळा घालण्याकरिता कठोर कायदा करण्याची मागणी मानव सुरक्षा व ग्राहक संरक्षण समिती उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, रेड न्यूज चॅनल प्रतिनिधी पत्रकार प्रकाश तांबडे यांनी राज्य शासनाकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. भारतामध्ये विविध राज्यात महिला, अल्पवयीन मुलीवर अत्याचाराच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झालेली दिसत आहे. अशा गुन्ह्यातील गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी याकरिता कठोर कायदा नसल्याने अशा प्रकारचे गुन्ह्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत आहे. शासनाने महिला व अल्पवयीन मुली तसेच चिमुकल्यांच्या सुरक्षेसाठी गुन्हे करणाऱ्या गुन्हेगाराला वचक बसेल अशा प्रकारचे कठोर कायदे करावे आणि अशा गुन्हास्पद गुन्हेगारांमध्ये सहभागी असणाऱ्या आरोपींना शक्य शक्य तितक्या लवकर कठोरतम कारवाई व्हावी अशी मागणी प्रकाश तांबडे यांनी केली आहे.